नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत आहे. माघ शुद्ध पंचमी म्हणजेच वसंत पंचमी निमित्त पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. सुंदर अशा आभूषणांनी देवतांच्या प्रतिमेची सजावट मंदिराचे सेवेकरी अमोल भोसले यांनी सपत्नीक केली. गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने विवाह सोहळ्यात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच लहान मुलांनी नवीन कपडे परिधान करून या विवाह सोहळ्याचा आनंद घेतला. पारंपरिक पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडला.
आता नुकताच विठ्ठल रुक्मिणी मंदिर मांडकी या ठिकाणी विठ्ठल आणि रुक्मिणी या देवतांचा शाही विवाह सोहळा पार पडलेला आहे. शाही विवाह सोहळा पार पडल्यानंतर मांडकी गावातील या महिलांचा उत्साह आणि आनंद आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर पद्धतीने हा शाही विवाह सोहळा या मंदिरामध्ये पार पडलेला आहे. आपण या शाही विवाह सोहळ्याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत गावातील ज्येष्ठ महिला आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नाव आपलं? आज शाही विवाह पार पडला, काय वातावरण, कसं वाटतंय आपल्याला?
आजचं वातावरण खूपच छान आहे. असं असं वाटतं की काहीतरी आपल्या इथे नाविन्य घडतंय. त्यामुळं आज सगळी महिला, पुरुष, ज्येष्ठ महिला, लहान मुलं अगदी आनंदाने भाग घेत आहेत.
ही जी मंदिरात सजावट केलेली आहे, ही सजावट पाहून कसं आपल्या प्रतिक्रिया आहे, भावना आहे?
या ही सजावट पाहून तर खूपच छान वाटतंय. ही सगळी कृपा भाऊची आहे. भाऊ भोसले, भाऊ म्हणजे विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणीचे सेवेकरी.
भाऊ म्हणजे कोण? सेवेकरी. आपल्यासोबत आणखी ज्येष्ठ महिला आहेत गावातील आणि त्या त्यांचं गावामध्ये आध्यात्मिक योगदान हे मोठं असतं नेहमी. आपण नाव जाणून घेऊयात. काय नाव आहे आपलं?
आज जो शाही विवाह सोहळा पार पडतो, वसंत पंचमी आजचा दिवस हा सर्व जर पाहिलं तर अतिशय पवित्र असा आणि त्याला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं महत्व असलेला हा आजचा दिवस आहे. कसं वातावरण आहे, काय भावना आहेत आपल्या?
हे वातावरण आज आपल्या मांडकी गावात
दगडूबाई भंडलकर पन्नास रुपये, सुमन नामदेव साळुंके एकावन्न रुपये, दत्तात्रय विठ्ठल जगताप शंभर रुपये, माणिक नामदेव जगताप आबा शंभर रुपये, प्रभाकर बाळासाहेब दळवी शंभर रुपये, सहदेव बबन जगताप शंभर रुपये, जयवंत बाबुराव भोसले शंभर रुपये, हनुमंत बाबुराव आनोबा जगताप पन्नास रुपये, बाळकृष्ण शंकर जगताप पन्नास रुपये, संतोष त्र्यंबक जगताप पन्नास रुपये, श्रीकांत सुरेश जगताप दोनशे रुपये.
याच्या कर्तृत्वावर हा कार्यक्रम मांडलाय. आपल्याला कधी पंढरपूर वाटतंय. हे पंढरपूर सगळं स्थळ आपल्याला पंढरपुरात आनंद मिळतो आणि ते पंढरपुरात आपल्याला अमोल भोसले त्याच्या सहकार्याने, त्याच्या सगळ्याच्या सहकार्याने आपल्याला हा विषय आपल्याला मिळणार तो पंढरपुरात गेल्याशिवाय मिळणार नाही. आपलं एवढं पुण्यवान गाव आहे की आपल्याला हा अमोल भोसले पुजारी म्हणून एवढा देवाने भगवंतांनी इतका किती कौतुक करावं त्याचं आणि गावाने इतकं कौतुक करावं त्याचं, एवढी मदत करावी ना त्याला गावाने, हीच माझी सगळ्यांना नम्र
अतिशय भावनिक अशा आजींच्या ह्या प्रतिक्रिया आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आजी, आजचा जो तरुण आहे व्यसनाधीन होत आहे, आपण या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून तरुणांना काय संदेश देऊ इच्छिता?
मला असं वाटतं तरुण मुलांनी इकडं आलं पाहिजे आपण, आणि तरुण मुलांनी जर तिकडं जर नाही आलं, जर क्रांती जर केली नाही आणि अमोल भोसल्याला अमोल भोसल्याला जर मदत केली नाही तर हे प्रत्येक पिढ्याच्या मागं सुद्धा वायाला गेल्याशिवाय राहत नाही असं आम्हाला दिसतं.
म्हणजे गावामध्ये कुठेतरी आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि वारकरी संप्रदायाचा वारसा या तरुणांनी चालू ठेवलेला आहे आणि या तरुणांना तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांचं सहकार्य आहे. आपल्यासोबत आणखी काही गावातील महिला आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय काय नाव आपलं सांगा. बरं, आज इथे अगदी लग्न सोहळा इथे पार पाडताना दिसतोय, आपला जो शाही विवाह सोहळा इथे पार पडतोय, अगदी जेवणाच्या पंक्ती बाहेर बसलेले आहे, मंगलाष्टका वगैरे असे सर्व जे आपल्या संस्कृ हिंदू धर्मातील ज्या पद्धतीने विवाह सोहळा पार पाडला जातो तसा आज इथे पार पडतोय. काय आपली भावना?
आनंद वाटतो, मी गावाला गेली आली.
म्हणजे या विवाह सोहळ्यासाठी तुम्ही बाहेर गावावरून इथे उपस्थित राहिलात, म्हणजे या गावातील लोकांची इथे खूप अशी निस्सीम श्रद्धा आणि निष्ठा आहे. आपल्यासोबत जे या मंदिरामध्ये नेहमी पूजा वगैरे करतात त्यांची सौभाग्यवती आपल्या सोबत आहेत आणि अमोल भोसले असं त्यांचं नाव आहे. त्यांनी इथे नेहमी या मंदिरात सर्व जे काही देवाचे उत्सव असतील किंवा सण असतील हे त्यांनी अगदी भावनेने इथे करताना नेहमीच इथे पाहायला मिळत असतात ग्रामस्थांना मांडकीतील. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपण अमोल भोसले यांच्या सौभाग्यवती आहात, काय नाव आपलं?
आणि आपले जे पती इथे सेवेकरी म्हणून सेवा देत असतात नेहमी, काय भावना आहे आपली आज जो हा विवाह सोहळा पार पडतो?
मला खूप अभिमान वाटतो आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर मलाही खूप अभिमान वाटतो की मलाही तो आनंद होतो.
आपण जर इथे पाहिलं तर अतिशय सुंदर असं विठ्ठल आणि रुक्मिणी या देवतांना पोशाख केलेला पाहायला मिळत आहे आणि हा सर्व पोशाख नेहमीच आपल्याला इथे पाहायला मिळतो रोजच. अतिशय सुंदर असं इथे डेकोरेशन केलेलं आहे, पदार्थ मांडलेले आहेत. हा विवाह सोहळा रुखवत आहे, याला रुखवत म्हटलं जातं. विवाह सोहळ्यामध्ये याला अनन्यसाधारण महत्व असतं. आणि आज जे ग्रामस्थ आपण इथे पाहतोय, महिला पाहतोय, अतिशय उत्साह आपल्याला यांचा पाहायला मिळत आहे. धन्यवाद. विठ्ठल रुक्मिणीची नेहमी सेवा करणारे सेवेकरी पुजारी आपल्या सोबत आहेत. नेहमी त्यांचं हे जे कार्य आहे ते नित्य नियमाने दैनंदिन चालू असतं. आज शाही विवाह सोहळ्यासाठी सजावट, नंतर मंदिरामध्ये ही जी मुखवटा वगैरे पोशाख वगैरे याची सजावट आहे त्यांच्याकडून होत असताना पाहायला मिळते. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हा जो सोहळा आहे आजचा, काय भावना आहेत आपल्या, कशा पद्धतीने या सोहळ्याची तयारी आपण केली?
माघ शुद्ध वसंत पंचमी पंढरपुरात हा विवाह सोहळा करत होतो, त्याचप्रमाणे आम्ही पण दरवर्षी हा वसंत पंचमीला विवाह सोहळा साजरा करतो. गावातले लोक पण खूप सहभागी होतात यामध्ये.
आपण नेहमी या देवाची भक्ती करत असतो आणि आज जे वातावरण आहे, गावातील ग्रामस्थ असतील, आज हा विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा पार पडत आहे,
होणार हो का असं कट होतंय त्यामुळे तेवढं मापात.
कशा पद्धतीने आज वाटतंय, आपल्या काय भावना आहे?
भावना म्हणजे व्यक्तच करू शकत नाही, म्हणजे एवढं मला ते आनंद झालेला आहे.
आनंद झाला. म्हणजे या भावना व्यक्त करण्याकडे शब्द शब्दां.